बाबा चावलं का तर बाबा बाबा कडक कडक. हे बघा
ही बघ अजून एक गवली.
लाट आली वाटते करपालींची. पाण्यात करंट टाकलं, करंट मध्येच वाटते आणि कारला काम. कडक कडक बघ यो बघ चिंबोरे म्हणून यो आवरा नखर करते.
लय बेकार चावला.
ए हे हे हे. ओ हो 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 का पच्चीस वरतीचे वरतीचे हे कसने आहे ब ती.
सरो बाबा वा
हा कसने आहे ब कडक. ही बघताय कसली बाईने कडक चापून काढली. तर नमस्कार मंडळी, मी ganesh koli. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर आज तुम्हाला एक लोकेशन कसा वाटतंय, खतरनाक वाटतंय ना? आज हे लोकेशनमध्ये नाही आहेत आपण, समोरच अशी खाडी आहे बघा, म्हणजे दिसते तिकडं खाडी आहे आपली. आणि आम्ही आता पाणी सुकाची वाट बघतो. इकडं राज एक झाडावर बसलेलं दिसते तुम्हाला, तिकडं अजून दोन माणसं पालका एटलतात. आज आम्ही आलो चाफाला. चाफाला माहीत आहे मोठ्या मोठ्या करपाली, चिंबोऱ्या किंवा मावरा, भरपूर मावरा भेटतं चाफाला. तिथे चाफाला आलो, पाणी सुकाची वाट बघतोय. चाफाचा खाजन कसा एक पूर्वीपासूनची म्हणजे ही आपली पारंपरिक मच्छीमारी आहे ना, ते चाफाची मच्छीमारी आहे, ते पारंपरिक मच्छीमारीमध्ये येतं. राज असणार आहे चाफाला, सोबत श्रीनाथ असणार आहे आणि किरण आणि मी, आम्ही चार जण आलोत. तर बघा तुम्ही व्हिडिओमध्ये, तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडणार आहे. कारण या अशा व्हिडिओ आहेत ना, अशा व्हिडिओ चुकून येतात, चुकून कोणतरी आणतं, म्हणजे तुम्हाला सगळ्याच क्रिएटरच्या कडशी या व्हिडिओ नाही भेटणार किंवा सगळेच मच्छीमार तुम्हाला या व्हिडिओने दाखवणार. तर आम्ही कसं आहे, आम्हाला सगळं धंदा जमतं, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला तुम्ही फक्त व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता जसं पाणी उतरत तसं आम्ही खाली उतरतोय आणि तुम्हाला आज एक चांगली व्हिडिओ नक्कीच बघायला भेटणार आहे. तर बघताय कसा मस्त खाडीचा पाणी आता चाललाय. निकार आहे, भरपूर निकार आहे, कारण आता हे उधाण चालू झालं आहे. आजची 12-13 काहीतरी असेल आणि आजच पहिली निकार आहे आणि पहिल्या निकारलाच आम्ही आलो, कारण पहिल्या निकारालाच नॉर्मली मावरा भेटतं. जेव्हा जास्त निकार जातं तेव्हा मावरा खाली उतरतं, तेव्हा मावरा काय जास्त भेटत नाही. तर चला बघताय आपली आपली मंडळी उतरायला सुरुवात झाली. तिकडे दोघं उतरलं, समोरनं श्रीनाथ आहे आणि किरण आता उतरून खाली चाफाला. पण थोडा पाणी जास्त टाकलाय, जास्त म्हणजे करंट आहे, उधाण आहे, त्याच्यामुळे उधाणचं पाणी जास्त ओढते खाली लवकर. यो आहे काय खाणार लागला, खरबा असेल ना, खरब्याचा बिल होता तो बहुतेक.
आहे काय पहिलाच उतरलो न बस. आणि बघ उतरल्या उतरल्या करपाल, बघ उतरल्या उतरल्या करपाल आहे की नाही पावर. चला मग आता टॉवर लगेच तिकडशी उतरलं. आम्ही पण इकडशी आता चाफाला सुरुवात करतो. बोनीस पहिली करपालीशी झाली, तर मला तर वाटतं आज धमाल येणार आहे, कारण पहिली निकार आहे, त्याच्यामुळे 100% मावर काही ना काही भेटेल. तर बघताय असं झोपून आता चाफाला सुरुवात केली आहे, कारण पाणी डोफावरच पाणी असतं, पण डोफावर पाण्यानं पण ते एक चाफाची कला आहे, सगळ्यांनाच नाही जमत. आणि आता चाफाला सुरुवात केली आणि इथं चाफाला काहीतरी चरब बोला, करपाली, चिंबोऱ्या काही ना काही भेटतीलच. तर फक्त बघत राहा. याच्या हातानं काय आलाय किलशे काय आहे चिंबोरे,
चावली घेतला ती.
चावली खरपी आहे बघ, कडक
कुर्ली
उरली आहे बघ.
तुला का नाही हो?
याचे बांधाचे आहे सोर सोर
कडक असेल तर बांध.
कडक आहे एकदम.
बांध मग. अरे या चिंगऱ्याचे आहे.
हे बघ कडक आहे आणि तुझे ते चिंबोऱ्यांच्या सोबत जाईल.
नको या करू.
हे बघताय मस्त चिंबोरे आहे.
तापाला काय गावला
पहिलीच चला चिंबोरीची पण मेन म्हणजे बोणी झाली आपली, चिंबोरीची बोणी नाही, करपाळीची बोणी झाली, चिंबोरी भेटली एक. सुरुवात तर झाली. पाणी थोडा थोडा खाली जाईल त्याची वाट बघतो ना मी, पाणी अजून आहे थोडासा. भाई करपाल दाखव, र र र र र काम 25 करपाल आहे बघा, कडक आहे. आणि मी त्या वर्षी येताना घालवली तर आता ही बघा करपाल.
मग काय मनाला दिवस येईल.
आणि मेन म्हणजे काय, करपालींची साईज एक नंबर आहे, जबरदस्त साईज आहे. पोर लगेच चापल सुरू करतात बघा कसं चापत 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 चाललं. आणि समोरची दोन आपल्या वड्या पण आल्या, एक सत्तू पाटील आहे आणि मागची जादूगर आहे. मस्त आम्ही चापाचा आनंद घेतून. अरे डेवलोन बस आम्ही चालून चाफत ना इकडं बघ दोघाही दोन कारले आणि तीस
गजर गजर गजर
सो अर्धेरी सो.
साईज बघताय, दोघाही दोन कशा करपाली कारल्यान, जबरदस्त. चला किरणची बोणी झाली,
मना छोटी भेटली श्रीनाथला.
पण बोणी झालेला महत्व आहे तुझी बाई. चाफत चाफत चाललो असती चल र.
असं तर
लाल आहे पिवला धमक बाई, चरबा एक नंबर.
गावलीच असेल काय
अरे तू टिंगल करतस चरबा गाबोलीचं
वल्गणीचा.
चरबा बघताय जबरदस्त साईज आहे, जिवंत राहील त्यानं काय.
करपाल लागली करपाल.
ओ हो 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 कडक. बघताय असं पाणी जसं चाललंय ना तसं पाण्यावर असं आम्ही चाललो चापीत चापीत.
ती बघ त्याला एक आली बघ बारकी. हे आला काहीतरी लागले तरफरतही हो.
आम्हाला तसं
करपाल आहे रे.
बाबा बाबा कडक कडक खतरनाक साईज.
खतरनाक साईज आहे ना.
किरण किरण शेठ खतरनाक साईज गवली रा, जबरदस्त. किरण झाला शेठ.
टाकतावीला गेली मग
टाकता वेळी गेली तर उपटी खाशील तू.
एक टाकतो.
ते माणसं मेन माणसं आपली ती दोन हात, सगळा फोकस तुम्ही त्यांच्यावर करा.
पण त्यांचे मोठ्या मिनी कारला झाले सगळं.
ते बघ आवाज दिला बघ त्यांनी लगेच करपाल. ते बघ ती बघ काम 25 आहे वाटतं.
बाबा
भाई आवाज दे, दोघाही आवाज दिला भाई, आवाज दे दे दे.
मग काय, मुख्य माणसाला काय बोलू नको.
हे बघा करपाल.
लाल लाल बाबा
ही बघ अजून एक गवली.
ती बघ यो जोकूच झाला हल्ली, हातान देऊन त्याला ना कॅमेरा बंद नाही केला तो गवली. लाट आली वाटतं करपालींची ना, साईज एकदम जबरदस्त आहे ना श्रीनाथ.
साईज कशी आहे?
काम 25 आहे, काम 25 साईज आहे बघा. डोबुल भरात आहे आम्हाला करपालीन, जबरदस्त काम झालं मात्र.
डोबला लक्ष मारीत जा एक एकदा, कारण की तो तुटलेला होता माहिती.
शांत वातावरण आहे बघताय ना, चापत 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 चाललो. याने मोठा रेकॉर्ड केला बोलतो हाताने नाही बसत आहे बघ. हाय पण आहे साईज आहे भाई, साईज आहे भाई, बघ साईज आहे म्हणून बोलला तो हाताने नाही बस.
साईज आहे, साईज नाही.
कडक साईज आहे ते, कडक साईज आहे. बघा कसं मस्त चाफीत चाललं, एक लाईन शिर असं चाफीत जावं लागतं. घाई केली तर तुम्हाला टाप नाही भेटायचा, एकदम सावकाश व्यवस्थित व्यवस्थित.
या जास्त एकदम करायला नको जाऊ मधील चल.
अशी पौल असेल बघ, त्याच्याशी चाप त्या करपा बिपालीला.
कशी प्लॅनिंग चालू असतं आतल्या आत, तशी प्लॅनिंग चालू असतं. कोणी काय करायचा काय जावाचा. आमचा यो यो बॉस आहे, यो टोपीवाला दिसतोय ना, यो आमचा बॉस आहे. याला पाण्यात करंट टाकलं, करंटमध्येच वाटतं यांनी कारला काम चावलाय.
चावलाय गवलाय.
आ कडक कडक मीडियम मीडियम चिंबोरी बघताय, कडक एकदम.
आहे कुर्ले कुर्लीच आहे ना.
नाही करायला ना बांध कडक आहे.
कुर्ले करला करला त्यावरतीच बांधील तो. मस्त साईजची गवली, मीडियम चिंबोरी आहे एकदम
काय
कडक आहे, म्हणजे 250-300 ग्राम होईल. अशा चिंबोऱ्या भेटेन पटकन चाफाला, पण ते ग्लोव्ह घातलं म्हणून याला फोरला असता नाही तर. चल चाफीत चल.
चौदा नाही ना
बाबा डायरेक्ट टाकूया चल.
हे बघताय मस्त करपाल भेटली. कसं आहे आपल्याला घ्यायला नाही भेटत, स्वतः आपल्या डोक्याला कॅमेरा आहे त्याच्यामुळे आपल्याला काही दाखवता येणार नाही. पण मजा काय येते तर करपाली भेटतात ती जास्त मजा येते. सीनात बघा असं लोळत चाललंय, कारण पाणीच नाही आहे. पाणी जास्तीत जास्त नलीभर पाणी आहे.
ये रसराज
राज येईल तेव्हाच काय अपेक्षा वाढतंय.
लागली.
लागली घडक रे. थांब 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 थांब, जाईल ती, थांब, जाईल, अजून जाईल. सोर दाबली मोरली तिला. हे लालम लाल प्युअर.
नाही रे, लाल आहे पूर्ण माझी मोठी नाही.
असो बाबा तुझीच लाल धर. फक्त ना कशी साईज आहे करपालींची, कडक. आताच आम्ही चर्चा करीत होतो करपाली गायब झाल्या का, पटक्यान दोन गवल्या.
चालू झाल्या परत रनिंग मध्ये.
करपालींनी त्यांचं अस्तित्व दाखवलं लगेच का हाव आम्ही कपल्याने.
त्याच पाहिजेत.
त्याच पाहिजे का मानशी कधी कधी आल्या पाहिजे?
सहा सहा.
सहा सहा
मग
कमीत कमी 10 तरी आल्या पाहिजे मानशी.
हो.
लागते का नाही काय?
ही बघ बोललास काय ना करपाला लागली का. ही बघ,
भेटले.
ही बघ कसली आहे बघ, कडक कडक माल आहे.
कडक मन नाही.
धर ती मेन म्हणजे राहणं डोबुला आणि ती जास्त मोठी गोष्ट आहे. नाही रे आपण एक मार्केटशी आणले ना जिथे करपाली लागली.
तू बघ, तू बघ.
आ कडक बाई, मार्केटशी आणलेस ना येताना सोबत.
मार्केटशी आणल्यान रे. सोबत आणल्यान किशान.
हा सोबत जिवंत आले बघल्या का नाही मार्केटशी जिवंत करपाले आवरे घालेन.
एक जे मार्केटशी आणल्यान किशान.
हे बघ नाही मार्केटशी किसन आणलेस, किसन आणले आणि करपाली. वा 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 वा, किसन अशा करपाली आणले बघले तिघाई तीन किसनशी कारले कशा.
या बघ किशान आणल्यान. किशानशी करल्या.
ते डोबुल दिसत नाही, नाही तर त्यावर दाखवलं असता, नाही तर मग परफेक्ट समजला असता त्यांना.
चल राहू दे, असू दे, बोलणाऱ्यांचा तोंड धरू शकत नाही आपण. मस्त बघ कडक साईज तोरली डायरेक्ट <laughs> नदींची.
दाबशील नाही मग करशील काय तुला?
नाही
चोरली तो भाई.
दाखवलं असतं रे डोबुल कसं झालं.
आहे अख्खं तरत हो बघताय ना, अख्खं तरत बघतो बघा राज बघा अख्खा तरताय बघा.
ये बघा तुला उकवल्या.
<laughs> खुला उकवलाय बोलत, कारण पाणीच नाही बघा, आवरा विध्वंस पाणी. चला बघा कसा झोपला. आपला काम सुरू करा. आपला कॅमेऱ्यामध्ये थोडासा डिफेक्ट आलेला
भेटले
नाही
झाला कॅमेरा चालू.
झाला.
काय रे पलाचा आणशी पुरं का?
लय कडक जागा आहे.
हो मग.
पुन्हा आहे करपायला लागू शकतोय,
हा कच्चे हुआ.
चालायला जागा नाही त्याचं काय,
झोपून चल.
झोपूनच चाललो. हे बघ पाणीच नाही आहे. पोरा चाफी चाफी चालीन खरी गोष्ट आहे, पण पाणीच नाही, एकदम कमी पाणी आहे. पाणी चाललंय, मला तर वाटते 2-3 दिवसांनी पाणीच नाही राहणार आहे. या 5-6 तारखेला या पाणीच नाही राहणार, डायरेक्ट असे हिरा पडेल. काय चला मस्त आता चाफीत चाफीत. डोक्याचा कॅमेरा ॲक्च्युली राहिला, म्हणजे तो काहीतरी प्रॉब्लेम झाला कॅमेराला, कॅमेरा ऑनच नाही होय. तर आता आता काढत राहा व्हिडिओ. हे बाई ह्यात काय आहे रे, कोस टाकली
होत नाही.
चावून गेली, लोज होती ना?
लोड एकदम.
हे बघ लोज होती बघ, हातांशीच गेली. बाईला काहीतरी गावला आहे, लय लांबशी मी धावत आलोय. चिंबोर आहे ना,
ये लवकर,
वरती नाही तू
नाही चालता येणार.
चावला आहे,
लय बेकार चावलाय.
बाई असेल मग.
फिमेल आहे
बघते बोर्ड घालू.
बघ आता चावलाय तर सांगा मला काय नक्की.
मला वाटतंय
ते भाईचं एक जेल आहे बस.
चल मारते ना.
हे बघ बाबा चावलं का तर बाबा.
बाबा बाबा, अरे भाई माझं काम केलं.
यो तुला ती
यो बघ, यो बघ,
नाही पडले असते म्हणून त्याच्या उरवली.
यो डेंजरस सीन झाला यो.
बेकार,
पप्पी घ्यावलं देत होता मला.
ही बघ आता घेतलेली पप्पी तुझे र.
सांगतोय काय,
लय बेकार चावला साला.
फुकट चिकल ना बघायला तर अशी गत झाली असती.
हे डायलॉग मस्त होता तुझा, फुकट चिक्कल न बघायला चल का.
बघ पकडला त्याने, टाकायचा होता फक्त याच्या न चावला तर माझ्या
असला लागल तो बरा उरलेला रे, बेकार उरलेला. अरे खोबऱ्या दिल्या
खोबऱ्या झाल्या पण बार काय
बारकाय पण चावला कसला तो.
जाऊ दे. आपे कडक चावलाय,
बांध राज त्याला.
पुरव त्याला तक्र.
उरव चावलाय बोलतो लय जोरात. फक्त मस्त कडक साईजचा राज लागवला, जबरदस्त साटम. चाफा चाफा चालू ना मी आता, पाणी थोडासा होत चाललाय. काहीतरी लागलाय याला, गोल फिरलाय, गोल बोलल्यानंतर काहीतरी हाय.
शंभर आहे.
चिंबोरे म्हणून आवरा नखर करते. ए ए बाब्या, ए बाब्या बाब्या, ये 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 म्हणा हा बाब्या बाब्या, दादा हा दादा.
कुठले आहे?
सुरू
सोरे चांद
हे बघ बाब्याला भारी भारी आहे ही, बोलताना जोडप्यांची आहे चिंबोर, लाल भर चिंबोरा काय बसलाय आता बघा तुम्ही. जोडप्यांचे बघा जबरदस्त आहे आणि साईज आणि हाय पण कडक आहे, एकदम कडक आहे.
कुठले तर भेटली दिले
खावाच्या लायकचे म्हणजे मेंद्रा चिंबोर आहे, जबरदस्त गोर असेल बाई.
ठेव.
हा ठेव आता काय, शांत मस्त चापीत चापीत चाललं ना, अचानक काहीतरी बाउन्सोड होतंय. शांत चापीत चाललं ना, अचानक काहीतरी घोटाळा होतोय ना, पटकन चिंबोरा किंवा काहीतरी लागते.
त्या पण कमी.
इकडे कमी आहे ना करपाल. पेटीवाला बघा आमचा पेटीवाला कसा मागची खूपच चापीत येते. परत याला काहीतरी लागला वाटतं, याचा आवाज आला. चिंबोरी नाकांशी आवाज निघाला लागला समजा.
ये.
जवळ ये पेटी जेवून, नाही तर आता माझे कॅमेरे उरल.
डायरेक्ट बांधायला यायचं.
नाही नारला नाही म्हणजे शांत चित्ते नसेल.
आता नीट गवलंय. ओ हो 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 हो, काम 25 आहे.
गाली गाली वरती नाही, वरती नाही, वरती नाही. बांध बांध डायरेक्ट.
वरतीचे वरतीचे काम 25 आहे. एक नंबर, एक नंबर आई भाई. ती बघ टाक
सोडव डायरेक्ट.
सोर. हे कसने आहे ब ती.
सोरो बाबा वा खतरनाक पकडली त्याने एक.
हा कसने आहे ब कडक. बर
मग मी काय हिरो करतस.
आता मात्र कुर्ली गवली एक जबरदस्त बघ बाबा, लालम लाल आहे.
ही बघा
ही बघताय कसली भाईनी कडक चापून काढली. जबरदस्त आहे मोठी, म्हणजे तरी पण होईल 700-800 ग्राम चिंबोरी होईल. कुर्ली आहे ना ते. चल बांधते. भारी आहे पण भारी आहे. चिंबोऱ्या नाही चिंबोऱ्या नाही करताना या जागच दोन गवल्या. अखरे यांनी बांधताना अर्धी चिखलान गारली तिला.
मी कवा बांधले रे चिंबऱ्या चुक्यावरच्या.
कडक आहे मस्त साईज भेटली. कंचे मार्केटशी आणून चोरलीस र?
शनिवार मार्केट.
शनिवार मार्केटशी या जिते भेटतान.
मार्केटची नाही, हे देवीदास मामा आपला त्याच्या
हा त्याच्याकडे आणली का मग? तर सोराची ना धराची का ही कामं करता का तुम्ही?
काम काम नाही आहेत आपल्याला.
बरं काम तर तुमची. आपला का धरता येतात का चिमोऱ्या ना मार्केटच्या?
नाही ते अशी काय होती शिंगर.
कुर्ली आहे ती. ती अशी ऐकल का? कडक कडक घे धू. मस्त बघता किरणी बांधली तिला. आता कशी बेसकी झाली ना. अखरं चिंबोरा बांधताना माणूस आमचा भाई ते तखरं पळालं. आता कसा जोश आलाय ना, आता दोन चिंबोरा गवलन लगातार. आता कला ऐकतान असा मेरा चापतय. असा चरबा बिरबा असलेला असतं पटकन मेराला. चिंबोरा डी करपाल चिंबोरा.
ती ना बारीक आहे.
हे बघा जादूगर, जादूगर आलाय. जादूगरनी काहीतरी
ही वंशी बघ पहिले, ती एक आहे वंशी.
तरी मोर
मावरा बोलतो कमी आहे, मेन चिवणी नाही तर जादूगर जरा नाराज दिसते.
ती तिकडे आहेत बघ ते. बोलते.
बोईस चिवणी आत
इथे जरी पूर्ण आले नाही.
सुपारी आहे, सुपाऱ्या सुपाऱ्या. करपाल आहे बोईस. मस्त चापीत चाललं ना तिकडशी जादूगर. जादूगर का आता का वावर टाकतोस काय रे?
हा वाढ दे.
करपाल चापता चापता अचानक आवाज आला करपाल. ओ हो हो, बिग साईज आहे, बिग साईज आहे, कडक आहे.
ही बघ भरपूर टाइम नंतर भेटली पण एक चांगली साईज नको बाबा अवकाली भेटली कधी चापला
हातांशी उरवून दाखवते कशी उरत ती. एक आवाज येईल कसा उचल जरासा उचल.
नाही परले आता त्या एका एक बसल्यान जास्त करपले.
आता पाणी भरलाय, आता आम्ही म्हणजे रिटर्न चालून घरी. तर आता जाता आता चालत जाण्यापेक्षा चापत चापत चाललो. यो बाई चाललाय आपला धंदा करीत करीत.
तर बाबा कसा बसा आलो वरती आले आम्ही. मच्छरनी फोरला आणि चिखला पण सोडलो. कालोख पडला मेन म्हणजे वरती आला, त्याच्यामुळे काय बाकी दाखवायला भेटला. पण तुम्हाला करपाली किती भेटल्या ना, चिंबोऱ्या भेटल्या त्या दाखवतो एकदा बघा आणि मजा घ्या. राज घे रे, दाखव करपाली कशात. बर मेल्या सगळ्या. बघा साईज बघताय करपालींची कसली आहे, सगळ्यात चापून करलेला माल आहे ह्यो.
उरला फरकेत.
रबर केस ना.
हे बघताय करपाली, बघताय ना करपालींची साईज बघताय, एकदम जबरदस्त
जुली आता अशा झाल्या.
एकच झाले सर.
साईजच्या करपाली गवल्यान. आता एकदा दुसरा आयटम दाखवतो थांबा तुम्हाला, तुम्हाला थोडासा सरप्राईज झाल्यावर का होईल. यो आयटम बघा, एक बबून येटल आणि चिंबोर आपलं हे बघा, मोठं मोठं चिंबोर खूप बघा ती येटल. आई बाई केला कांड आई.
मला नको दाखवू.
खूप बघताय का ती येटल नाही या मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या. तर चला, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडल्यास लाईक करा, जास्त शेअर करा. चला बाय बाय.